या भावनेतून आपण गेली अनेक वर्ष विविध आपले सांस्कृतिक कार्यक्रम, सण साजरे करत असताना आपण आरोग्याची काळजी घेत असतो. प्रकृती केअर फाउंडेशन गेली अनेक वर्ष आपल्या या सुखसागर कात्रज कोंढरोड परिसरामध्ये आरोग्यविषयक उपक्रम राबवत असतं. याच भावनेतून आजचा आपला हा या वर्षीचा बाप्पा महोत्सव 2025 आपण एक आरोग्याची काळजी घेताना साजरा करणार आहोत. आपण या उत्सवाच्या माध्यमातून आजपासून 7 तारखेपर्यंत आपण मोफत आरोग्य तपासणी अभियान करत आहोत. यामध्ये सांधा व मणक्याचे आजार तपासणी असेल, दातांची तपासणी असेल आणि मधुमेह तपासणी असेल. खरं तर सण साजरे करत असताना उत्सव म्हणजे गोडधोड खाण्याचा जास्त आपला नेहमीचा योग येत असतो, परंतु आपण हे सण साजरे करत असताना आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे आम्ही मधुमेह तपासणी अभियान ठेवले, ज्याच्यामध्ये आपण आपल्या शरीरातील रक्तातील साखरेचं प्रमाण कसं नियंत्रित ठेवलं पाहिजे किंवा आपल्याला साखर आहे की नाही, शुगर आहे की नाही, मधुमेह आहे की नाही कळायला पाहिजे. तसेच आपण दातांची आपल्या काळजी घेतली पाहिजे. आपण कामाच्या ठिकाणी जात असतो, बाहेर जात असतो, कार्यक्रमाला जात असतो, आपले दात हे आपलं रिप्रेझेंट करत असतात आपली पर्सनॅलिटी. त्यामुळे आपल्या दातांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. दररोजच्या जीवनामध्ये काही विशेष काळजी जर घेतली तर आपलं दाताचं आरोग्य खूप चांगलं राहू शकतं. डॉक्टर आकाश डेंटल केअरच्या माध्यमातून आपण दातांची तपासणी अभियान सुद्धा करत आहोत. तसेच मी स्वतः फिजिओथेरपिस्ट आहे, आम्ही मणक्याचे आजार तपासणी करतो, उपचार करतो. आपल्या लोकनेते गोपीनाथराव मुंडे डायग्नोस्टिक आणि हेल्थकेअर सेंटरच्या माध्यमातून आपण मणक्यांच्या आजार तपासणी अभियान राबवतोय. याच्या मणक्यांच्या आजाराबद्दलची मोफत तपासणी आपण करणार आहोत. कंबरदुखी असेल, मानदुखी असेल, सायटिका असेल, स्लिप डिस्क असेल, कोणाला मणक्याचं ऑपरेशन सांगितलं असेल, आपण सर्वांनी या अभियानाच्या माध्यमातून आपल्या या सेंटरला भेट द्या. आपली निशुल्क अशी तपासणी आम्ही करणार आहोत, मोफत सल्ला देणार आहोत. ज्या रुग्णांना काही तपासण्या करायच्या असतील, ज्यांना काही फिजिओथेरपी उपचार करायचे असतील, त्या सर्वांना आम्ही अल्प दरात हे उपचार उपलब्ध करून देणार आहोत. तसंच दातांची तपासणी, दातांचे उपचारही आम्ही अल्प दरामध्ये करणार आहोत. तर मला असं वाटतं की आपण या सर्व आरोग्याच्या अभियानाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. तसंच येत्या रविवारी म्हणजे 31 ऑगस्ट 2025 रोजी आमचा शिवप्रतिष्ठान मित्र मंडळ आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव यामध्ये आम्ही मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि महारक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. त्या दिवशी आपण मधुमेह तपासणी, जनरल तपासणी, स्त्रीरोग तपासणी असेल, लहान मुलांची तपासणी असेल, दातांची तपासणी असेल, रक्तदाब तपासणी असेल, या सर्व तपासणी आपण मोफत ठेवलेल्या आहेत. माझा आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व परिसरातील नागरिकांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त लोकांनी या आरोग्य अभियानाचा लाभ घ्यायचा आहे. आपल्या आजूबाजूला कोणाला आरोग्यविषयक समस्या असतील तर आपण 100% या समस्यांचा आमच्या जवळ या, आम्ही तपासणी करू, आम्ही मोफत सल्ला देऊ. एक आपले उत्सव साजरे करत असताना आरोग्याची काळजी घेतली पाहिजे या भावनेतून आपण हा कार्यक्रम करतोय. पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण या आमच्या आरोग्य संपन्न अशा बाप्पा महोत्सवाला भेट द्यायची आहे आणि या उत्सवाचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.
काय?